नवनाथ सुदांदोड त्याचा भाऊ हा त्याचा भाऊ होता एक भागवत सुदांदोड हा भागवत सुदांदोड त्यांनी पाठिंबा दिला तर त्यांनी पाठिंबा दिला म्हणे तू मारून टाक म्हणते मी बघून घेईन म्हणे त्याच्या भावाने नाही त्यानेच तर आपलं मला ते सगळे तिचे घाबरत्या दादा त्याला तिथे सगळे तिचे दादागिरी असते हुकुमशाही गिरी जास्त ते ते घाबरते दादा त्याला सगळे लई डेंजर येते तेवढं राळामध्ये लई डेंजर म्हटलं तेवढं राळामध्ये तो घाबरते त्याला सगळे दादा तेवढी फक्त तुमच्या तुमच्यावरच भरोसा आहे दादा माझा अरे मी आता एसपीशी पण बोललो हो दादा हो मला मदतच आली दादा खूप गरीब, दादा। गरीब दादा। तुम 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 हो दादा मी खूप गरीब माणूस दादा तुमचं बोलले म्हणजे ते बोलले माझ्यासाठी तू काळजी करू नको ते मी आता व्हायला पाठवलं राजेला हो दादा हो राजेंद्र हो आणि तिथं तुला सगळे ट्रीटमेंट बिटमेंट सगळी चांगली होईल बरं दादा हो दादा हो दादा हो त्यांचीच कामं तेच करत मला म्हणजे मला उद्याच्या लल धोका आहे दादा मी राहतो शेतामध्ये एकटा माझे आई वडील लंगडे माझे बाळे बारीक बारीक दोन वर्षाचा दोन वर्षाचा एक एक चार पाच वर्षाचा आहे दादा हा दादा मी खूप गरीब माणूस बरं का दादा म्हणजे मी गम गमवलं म्हणजे पाठीमाग आई वडील मरणार शंभर टक्के पोरं पण मारणार उपकार दादा तुमचे ਮਾਨੇ ਸਰਕਾਰੀ ਲਾਉਤ ਨੂੰ ਧੰਮਿਆ 350 ਸੰਗਿੰਨੀ